आपल्या देशाला लाभलेली लोकशाहीची रचना अत्यंत सुंदर असून संसद किंवा विधिमंडळ हे लोकशाहीचं मंदिर आहे. या लोकशाहीची जिवंत ओळख करून देणारा हा संसदीय अभ्यास वर्ग ही युवा पिढीसाठी एक उत्तम संधी आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळानं आयोजित केलेल्या संसदीय अभ्यास वर्गाचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारताच्या संविधानाला नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या संविधानाची रचना करताना सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा या माध्यमातून पूर्ण करता येतील का हा विचार केला होता. भारताची लोकशाही अनेक आव्हानांचा सामना करत प्रगल्भ झाली आहे. जगामधली सर्वोत्तम लोकशाही म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, असं मुख्यमंत्री म्हणाले. भारतात लोकशाही सातत्यानं मजबूत होत गेली. विधिमंडळाच्या माध्यमातून राज्याचा कारभार कसा चालतो याबाबत मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
अतिशय सुंदर अशा प्रकारची लोकशाहीची रचना, हे लोकशाहीचं मंदिर आहे ज्यामध्ये आम्ही सगळे का पण या सगळ्या संसदीय लोकशाहीशी आपल्याला जोडून घेण्याकरता ही जी व्यवस्था राष्ट्रकुल संसदीय मंडळाने तयार केली आहे ही अतिशय सुंदर अशा प्रकारची व्यवस्था आहे. आपण जरूर याचा लाभ घ्यावा. आणि जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, वेगवेगळ्या क्षेत्रात आपण सगळे लोक जाल त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला याचा फायदा होईल. काही लोक राजकारणात देखील येतील, त्यांना तर निश्चितपणे याचा फायदा होईल, हा विश्वास मी व्यक्त करतो.